नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 700 ते 2200, सरासरी 1700. अकोला 800 ते 1400, सरासरी 1200. चंद्रपूर गंजवड 1300 ते 1750, सरासरी 1500. कराड 500 ते 1800, सरासरी 1800. बारामती 300 ते 1700, सरासरी 1200. अमरावती 600 ते 2000, सरासरी 1300. नागपूर 1000 ते 1500, सरासरी 1375. सांगली 600 ते 1850, सरासरी 1225. लासलगाव 500 ते 2001, सरासरी 1500. लासलगाव विंचूर 1800 ते 2160, सरासरी 1750. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.